आमचे जेवढे मॉडेल आहे याचे प्रत्येक स्पेअर पार्ट आम्ही म्हणजे स्वतः डेव्हलप केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला असं नाही की बाबा सायकल घेतली आणि याच्यानंतर मग आम्ही स्पेअर पार्टसाठी कुठं जाऊ, असं काही नाही. आम्ही ऑनलाईन पण तुम्हाला पाहिजे तिथं ऑल ओव्हर इंडिया कुठे पण तुम्ही असू द्या, तुम्हाला आमची सर्व्हिस मिळणार.
नमस्कार मित्रांनो, मी संभाजीनगरला आलो होतो सायकल पाहायला. जसं की आमच्याकडे सायकलचे चांगले शॉपिंग नाही, चांगलं दुकान पण नाही आहे आमच्या इकडे साईडले. तर मी संभाजीनगरला आलो, इथं 2-3 दुकानं पाहिले, पण तिथं जसं की आपल्या बजेटनुसार आपल्याला ते सायकल भेटली नाही. खूप बजेट जास्त आहे, चांगल्या सायकली आहे पण. आणि आपल्याला ज्या सायकलने, ज्या कंपनीनं, किंग रायडरनं त्यांनी आपल्याला चेन स्प्रॉकेट दिलं होतं त्यांच्या कंपनीचं, तर आपण त्यांना फोन लावून पाहू. कारण ते म्हणले होते की संभाजीनगरमध्ये वाळूज MIDC इथं आमची कंपनी आहे, तिथं जर आले समजा तुम्हाला जर काही लागलं सांगा, त्यांचा नंबर आहे आपल्याकडे, आपण त्यांना फोन लावू आता एक वेळ. तर एक मिनटं, जे आला होता त्यांचा नंबर, म्हणजे त्यांनी उचलला नव्हता, कस्टमर केअरचा नंबर आहे त्यांच्या तो. आता परत एक वेळ लावतो. हॅलो, हां, बरं बरं. मॅडम म्हटलं जे तुम्ही चेन स्प्रॉकेट दिलं होतं मला एक महिन्याच्या अगोदर, हां हां, तुम्ही बोलले होते की संभाजीनगरला आपली कंपनी आहे म्हणून. तर मी आता सध्या इथं सायकल पाहायला आलो होतो, इथं 2-3 दुकानावरती सायकल बघितल्या. तुमच्याकडे काय येऊ शकतो मी कंपनीमध्ये सायकल बघायला? मॅडम मी आता सध्या वाळूज MIDCमध्ये. बरं बरं मॅडम, मग तुमच्या आपल्या कंपनीचे लोकेशन आहे ते पाठवता का मला?
हो, चालेल सर, मी व्हॉट्सअपवरती ॲड करते तुम्हाला.
बरं बरं बरं, चालतं चालतं मॅडम, धन्यवाद. तर मित्रांनो आता त्यांना आपण फोन लावला, तर ते म्हणले की लोकेशन पाठवता म्हणून. आता सध्या आपण वाळूज MIDCमध्येच आहे, तर चला आपण तिकडे जाऊ आणि बघू. आता तिकडल्या साईडने जावं लागते, तर सध्या आपण तिकडे जाऊ आणि बघू त्यांचे कंपनी कशी काय आणि तिथं प्रोडक्ट गिडक्ट आणि त्याच्या सायकली कशा आहेत, कारण की त्यांनी सांगितलं होतं आणि त्यांच्या वेबसाईटवर पण आपण चेक केलं होतं. तर आता जाऊन बघूया, चला जाऊया. की त्या कंपनीचं लोकेशन आहे ते मॅडमने आपल्याला पाठवलं होतं. आता सध्या आपण पोहोचलो लोकेशनवर. इथून फक्त आणि फक्त एक 200 मीटरच्या अंतरावर ते लोकेशन बघू शकता तुम्ही पण. तर आपल्याला या साईडला जायचं इकडे. इकडे आता समोर बघू शकता छत्रपती संभाजी महाराज प्रवेशद्वार, हे बघा.
वडगाव. तर चला सध्या जाऊया आता. आता एक 200 मीटरच्या अंतरावरती कंपनी आता इकडे. हे बघा, हा इकडेच रस्ता दाखवत आहे तो. तर चला तिथे जातो आणि दाखवतो तुम्हाला तिथली कंपनी. विषयाचा इकडे कसं कंपनी. एक 200 मीटरचं अंतर कव्हर करून आपण सध्या या कंपनीजवळ पोहोचलो. बघू शकता इथं कंपनी आहे जे की King Rider ev. तर चला जाऊया आता कंपनीमध्ये. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, माझं काल बोलणं झालं होतं तुमच्यासोबत की मी चेन स्प्रॉकेट घेतो तुमचं, तर मग सायकल जसं आमच्या कंपनीत येऊन बघा म्हणून.
हो.
असेंबल चालू आहे का?
हा, ही रिंग आउट करणं चालू आहे.
रिंग आउट करणं चालू आहे.
हा.
बरोबर बरोबर. इथं
हा, इथं आसामली चालू आहे.
बरं बरं बरं.
इथून आम्ही इथं टायर पॅकिंग, ट्यूब टायर वगैरे काय पॅकिंग करतो इथं.
हां हां बरोबर बरोबर.
इथं बॉक्समध्ये पॅकिंग करतो.
हां हां
आणि बाकीचे आमच्याकडे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत.
हां, जे की सायकल वेगवेगळे
हा, सायकलमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट आहेत सायकल.
म्हणजे वेगवेगळे मॉडेल आहे सगळे.
हे असे, हा, हे वेगवेगळे मॉडेल आहेत, तुम्ही बघू शकता.
बरोबर
याच्या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर ऑफिसमध्ये सर आहे वर मॅडम आहे, ते आपण त्यांना भेटून बोलू शकतो.
बरं बरं, चालतं चालतं. मित्रांनो, म्हणजे बाकीची इन्फॉर्मेशन ते आपण सर जोडून घेऊ.
या.
नमस्कार सर.
नमस्कार. बस. कॅमेरा काय बरं बाबा?
मला एक, अरे यूट्यूबर आहे मी, व्हिडिओ बनवतो. मी ऑल इंडिया सायकल राईड केली आहे, तर मी सायकल बघायला तुमच्याकडे गिअरवाली.
अच्छा अच्छा. अच्छा, कुठून आले आपण?
मी आपल्या याच्यावरून श्री संत गजानन महाराज शेगाव.
अच्छा अच्छा, ठीक.
हां हां.
कशा टाईपची सायकल पाहिजे तुम्हाला?
एक गिअरवाली सायकल पाहिजे होती, 21 गिअर सेटअप. मला आता एक राईड मारायची, एक 30,000 किलोमीटरची कमी जास्त.
अरे बापरे, 30,000.
हां हां हां. आणि 10,000 किलोमीटरची कमी जास्त मी राईड कंप्लीट केली.
अच्छा अच्छा अच्छा. नाव काय म्हटले तुमचं?
हां, दत्ताजी पुरकर.
दत्ताजी पुरकर.
हां, मी तुमच्याकडून एक 2 महिने अगोदर एक चेन स्प्रॉकेट घेतलं होतं, जे की म्हणजे पुण्यामध्ये खराब झालं होतं. तुमच्या वेबसाईटवरून ऑर्डर केलं होतं, ऑनलाईन घेतलं होतं.
अच्छा अच्छा, ऑनलाईन घेतलं होतं का? अच्छा, कशी वाटली क्वालिटी?
एक नंबर, जबरदस्त, काहीच टेन्शन बस जबरदस्त.
सर्विस?
कारण की तुम्ही सांगलं होते 24 तासाच्या अंदर आणि ते 12 तासाच्या पण अंदर येऊन गेलं होतं माझ्याकडे.
हां हां. अच्छा अच्छा. नाही, पुन्हा जवळ आहे त्याच्यामुळे आमची सेम डे सर्व्हिस मिळते तिकडं.
बरोबर.
ठीक आहे. आता तुमची बेसिक रिक्वायरमेंट काय आहे सायकलमध्ये?
आता बेसिक तर कारण की मला सायकलचे खूप जास्त प्रॉब्लेम आले, काही काही चेनच तुटली, कुठं व्हीलच गेलं, कुठं तिचे ते छर्रेच कटले, तर असं म्हणजे नॉर्मल नॉर्मल जास्त करून ते टायर यायचेच, पंचर यायचे, जे टायर थोडं.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा. आता तुम्ही सध्या कुठली सायकल यूज करता?
आता सध्या माझ्याकडे नॉर्मल एक रोड बाईक आहे, जी की एक 7-8 हजाराची.
अच्छा, आता काय बजेट आहे तुमचं?
आता एक बजेट माझं एक 25 ते 30 हजार बजेट आहे. त्याच्यामध्ये गिअरवाली सायकल चांगली.
25. अच्छा, 25 ते 30 हजार. मग तेवढ्या याच्यामध्ये तर तुम्हाला इलेक्ट्रिक सायकल पण देऊ शकतो आम्ही.
इलेक्ट्रिक सायकल पण, इलेक्ट्रिक सायकल आतापर्यंत नाही चालवून पाहिली मी किंवा म्हणजे हे नाही केली.
हं.
म्हणजे बॅटरीचं कसं राहील मग मेन मुद्दा जसं.
बॅटरी तुम्ही कुठेही चार्ज करू शकता. तिचा चार्जर येईल तुम्हाला, लॅपटॉपसारखा चार्जर असतो.
नाही, मेन गोष्ट म्हणजे आता मी जिकडे लडाख साईडला चाललो ना, तिकडे 400-400, 500-500 किलोमीटर दूर दूरपर्यंत काहीच नाही.
हं.
ते चार्जिंगचा तर हेच नाही तिकडे.
अच्छा.
हां.
ज्यावेळेस चार्जिंग होईल, ज्यावेळेस चार्ज नाही केली तुम्ही, त्यावेळेस तुम्ही जशी नॉर्मल सायकल चालवता तशी चालवा.
हम्म. बरं, मग ते आता गिअरमध्ये पण भेटून जाईल तुम्हाला इलेक्ट्रिक?
हो, तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय रिक्वायरमेंट आहे ते सांगा मला. गिअर वगैरे सगळं, कितीचा गिअर पाहिजे तुम्हाला काय.
तर सगळं भेटून जाईल.
हां, 7x3 तुम्हाला शिमानोची गिअर बॉक्स आम्ही देऊ शकतो.
हम्म. बरं, आपण सायकल पाहू शकतो?
ओके. हो, सायकल दाखवतो तुम्हाला नंतर.
बरं.
कॉफी वगैरे घेऊन.
बरं, कॉफी.
दोन कॉफी पाठवा. बरं, आता तुमची राईड कुठून स्टार्ट होणार आहे?
आता माझी जसं की माझ्या घरून मुंबई, गुजरात, राजस्थान, पंजाब, हिमाचल प्रदेश, लेह लडाख, उमलिंगला टॉप, नुरगुला टॉप, केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषी, हरिद्वार, यमुनोत्री, गंगोत्री, तिकडून तसं वेस्ट बेंगॉल साईडला तवांग, त्या साईडला अरुणाचल प्रदेश तिकडे.
हम्म. अच्छा, राईड तुम्ही एकटेच जाणार आहे का कोणी सोबत राहतो?
नाही नाही, सोलोच सोलोच.
सोलो राईड आहे तुमची.
हां, याच्या अगोदर पण मी एक राईड मारली होती, पण सोलोच ऑल इंडियामध्ये.
हम्म.
त्याच्यामध्ये मी एक 14 स्टेट कंप्लीट केले.
14 स्टेट कंप्लीट केले.
हां.
अच्छा.
चला सर, मग सायकलचे मॉडेल बघून घेऊ आपले कुठले. सर, हे सगळे एवढे मॉडेल आहे का सायकलचे?
हो, हे सगळे मॉडेल आहे.
बरं.
ते तुमच्या हाईटनुसार तुम्हाला जसं यूज आहे त्या पद्धतीने तुम्हाला मॉडेल मिळेल.
हम्म, हम्म. बरं.
हे बेसिकली आपलं इलेक्ट्रिक सायकलमध्ये अर्ली बर्ड म्हणून एक मॉडेल आहे.
हां हां.
हे लहान मुलां.
लहान लहान मुलांसाठी.
हो.
बरं.
त्याच्यानंतर एक आमचं रोवर म्हणून मॉडेल आहे.
रोवर.
हो, साधारणतः आता सध्या इथं 10 एची बॅटरी पॅक आहे आणि हे 45 किलोमीटर सिंगल चार्जमध्ये जाईल.
सिंगल चार्ज म्हणजे 45 किलोमीटर.
हो.
मस्त.
हे एक आमचं मोरनी म्हणून मॉडेल आहे.
हम्म, हम्म.
बेसिकली लेडीज आहे.
लेडीजसाठी.
हिचं पण साधारणतः एक 43 ते 45 किलोमीटर सिंगल चार्जमध्ये होतं विदाऊट पॅडल. याच्यामध्ये पॅडल असिस्ट मोड पण आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
याच्यात पण पॅडल असिस्ट मोड आहे. विदाऊट पॅडल असिस्ट मोड जर यूज करता तुम्हाला 53 किलोमीटरपर्यंत चालते आणि पॅडल असिस्ट मोड जर यूज केला तर तुमचं जे मायलेज आहे आणखीन इन्क्रीज होतं.
बरं.
हे नॉर्मल सायकल तुम्हाला याच्यामध्ये गिअर वगैरे जे पाहिजे तुम्हाला त्याच्यात मिळेल.
हां हां.
हे 26 इंच आहे, याच्यामध्ये 29 इंच पण आहे.
बरं. हम्म,
ही 24 इंची, हे मॅग्नेशियम व्हीलमध्ये Normal cycle.
हम्म.
आणि हे जे आहे आपले फॅट टायर म्हणता येईल, 26 400.
फॅट टायर. बरोबर
याच्यामध्ये 20 इंची पण मिळते आणि 26 इंची पण मिळते.
बरोबर.
ओके, या अशा टाईपचे आमचे एवढे मॉडेल आहे. आणि अजून काही नवीन मॉडेल आम्ही आता डेव्हलप केलेले आहे. हे इनबिल्ट बॅटरी येणार आहे याच्यामध्ये.
Inbuilt battery.
हा, याच्यामध्ये आतमध्ये बॅटरी असणार आहे. फ्रेम बघू शकता तुम्ही, याच्या आतमध्ये बॅटरी राहील. आता फ्रेमची क्वालिटी वगैरे बघा.
तर क्वालिटी तर एक नंबर वाटली. सर, आपल्या सीट पण आहेत का अलग अलग याचे अवेलेबल?
हो, ही सीट आपण स्पेशली इलेक्ट्रिक सायकलसाठी बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
हां हां. हं. हे असे सीट तर आतापर्यंत तुम्ही कुठंच पाहिले नाही.
हे पण आहे.
जबरदस्त.
हे बॅटरी, ज्यांना कोणाला बॅटरी किट लागली वगैरे, मोटर आपल्या ही 250 वॉटची मोटर आहे आपली.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे जे हे मोटर आहे याची कॅपॅसिटी किती आहे? वेट कितीपर्यंत घेऊ शकते?
एक सिंगल पर्सन.
एक सिंगल पर्सन.
हो, बॅटरी आपली, बाकीचे ॲसेसरीज,
बरोबर. हम्म, हम्म. आणि पंप.
हां, पंप वगैरे पण तुम्हाला बाकी जे काय ॲसेसरीज लागले आमच्याकडे, आमचे जेवढे मॉडेल आहे याचे प्रत्येक स्पेअर पार्ट आम्ही म्हणजे स्वतः डेव्हलप केलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला असं नाही की बाबा सायकल घेतली आणि याच्यानंतर मग आम्ही स्पेअर पार्टसाठी कुठं जाऊ, असं काही नाही. आम्ही ऑनलाईन पण तुम्हाला पाहिजे तिथं ऑल ओव्हर इंडिया कुठे पण तुम्ही असू द्या, तुम्हाला आमची सर्व्हिस मिळणार.
बरं.
ओके.
तर सर, मी सायकलची एक ट्रायल घेऊन येऊ शकतो का?
हो, शुअर.
बरं.
तुम्हाला जी पाहिजे ती चूज करा.
आता ही एकदम ओके वाटली मला याच्यामधली. ही चालू शकतो का?
हो, हे इलेक्ट्रिक आहे.
हम्म, हम्म.
हां, ही आता ही जे टायर साईज आहे ही 26 2 40 आहे.
हम्म, बरं.
ओके, दोन्हीसाठी चालते. तिच्यामध्ये तुम्हाला मी जे फीचर सांगतो जरा अशा टाईपचे. याच्यामध्ये बेसिकली आपण रिमोट वगैरे पण दिलेला आहे. ऑन झाली,
हां का?
ऑन झाल्याच्या नंतर तुम्हाला हे बटन पुश करून,
म्हणजे रिमोटनं ऑपरेट करू शकतो की लावायची गरज नाही?
हो की तुम्ही नाही बी लावली तर चालते, काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर.
याच्यामध्ये 5 मोड आहे,
हम्म.
हे अशा टाईपचे 5 मोड आहे.
पर्सनल. हां हां.
हो
ही आतापर्यंत 17 किलोमीटर चालली आहे का?
हो, आम्ही टेस्टिंग घेतो ना यावेळेस.
टेस्टिंग घेता का?
हो
बरोबर. म्हणजे कुठली कस्टमरला प्रॉब्लेम नाही म्हणून पहिले चेकिंग करून घेता सगळं.
हो, पूर्ण चेक होतो. आम्ही आता या सायकल ज्या याची चेसिस वगैरे जे आहे ना, इलेक्ट्रिकच्या हिशोबानं डिझाईन केलेली आहे.
हम्म, हम्म.
आता मार्केटमध्ये सध्या काय आहे, तुम्ही नॉर्मल एखादी कुठली सायकल घेता साधी आणि तिला इलेक्ट्रिकमध्ये कन्वर्ट करता, त्यामुळं होतं काय, ती जी नॉर्मल सायकल असते तिचे गेजेस वगैरे जे असतात पाईपचे वगैरे, हे लाईट असतात, म्हणजे एकदम कमी थिकनेसवाले असतात.
हम्म. हम्म. कमी
त्यामुळं होतं काय, सायकल कुठंतरी बेंड होते किंवा कुठं क्रॅक होतात, कोणाचा ॲक्सिडेंट होतो.
हम्म. बरोबर.
तर आम्ही जे हँडल स्टेम बनवला आता याच्यावाला, हे बघा, ते नॉर्मलचा जो हँडल स्टेम आहे तो साधारणतः 100 ग्रॅमचा येतो. आता आम्ही हिच्यासाठी स्पेशली डिझाईन करून असा बनवला 180 ग्रॅमचा. यांना काय होतं, मग कुठं तुमची सायकल आदळली किंवा काही, कारण यांना 30पर्यंत स्पीड असते, तर एखाद्या गाचक्यामध्ये किंवा कुठं आदळली तर ब्रेक होऊन ॲक्सिडेंट होऊ शकतो.
बरोबर. हं.
या सगळ्या गोष्टींची आम्ही काळजी घेतली. आता हिच्यावाले जर तुम्ही ब्रेक बघितले तर समोर 160 mmचा आहे आणि मागं 180 mmचा आहे.
हं, हं. हं, हं.
बेसिकली तुम्ही आता मार्केटमध्ये ज्या सायकल बघतात यांचे सगळ्यांचे ब्रेक जे आहे ते 140 160 mm पर्यंतच मिळतात.
हं. बरोबर.
आम्ही प्रॉपर ब्रेक दिलेले आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला कुठं मागं बॅटरीला किंवा याच्यात कशात प्रॉब्लेम आला, मागचं टायर काढायची वेळ आली, कुठं खोलून तिथं वॉटरप्रूफ पिन आहे जी की एक दोन्ही साईडला ओढली निघली.
हं. हं, हं.
तुम्ही हिला खोलून कुठं न्यायची असेल गाडीमध्ये टाकून तर नेऊ शकतात. त्याच्यानंतर इथं दोन ॲरो आहे, दोन ॲरो समोरासमोर घ्यायचे आणि पुश करायची, ओके, लॉक झाली तुमची.
लॉक होऊन जाईल.
त्याच्यानंतर आता ही बॅटरी तुम्हाला जर कुठं तुम्ही फ्लॅटमध्ये वगैरे जर राहत असाल तर ही बॅटरी इथून काढायची, अनलॉक करायची आणि इथून काढायची आणि वर घेऊन जाऊ शकता तुम्ही अशा पद्धतीने.
हं, हं. बरोबर. आणि समजा बिना बॅटरीची आपण हे चालवले तर जळ नाही जाणार चालवायला, सोपीच जाईल जशी जाईल तशी. नॉर्मल सारखं सारखी.
बंद करून बघा ना एक वेळेस, हे बघा
बरोबर.
बॅटरी काढूनच बघा एकदा बघा तुम्ही. आता तुम्ही आता लगे एवढी राईड केलेली त्याच्यामुळे तुम्ही खूप सायकल चालवलेली.
हो, हो.
बघा पॅडल करून बघा एकदा.
हां, जशी नॉर्मल सायकल चालते तशीच चालते बॅटरी काढल्यावर.
हो, बॅटरी इथं लावल्याच्या नंतर लॉक भरपूर म्हणजे लक्षपूर्वक करायची, काही प्रॉब्लेम जर झाला तिथं एक पेज पण यायला.
बरोबर. हा फ्यूज बॅटरीसाठी का?
हो
म्हणजे काही जर इलेक्ट्रिक प्रॉब्लेम झाला तर बॅटरीला काही हे नाही नुकसान, तर फ्यूज उडून जाईल.
हो हो.
बरं बरं. आणि बॅटरीची गॅरंटी वॉरंटी काय?
या बॅटरीची गॅरंटी 3 वर्षाची देतो आम्ही, वॉरंटी.
3 वर्षाची गॅरंटी, वॉरंटी.
हा, बाकी मोटर कंट्रोलर यांची 6-6 महिन्याची, 1 वर्षाची वॉरंटी.
6-6 महिने. एक वेळ चालून बघू.
हो, करा. करा. तुम्ही इलेक्ट्रिक पण टायर घेऊ शकता हिची किंवा नॉर्मल तुम्हाला जशी चालवायची.
हां.
आता याच्यामध्ये इथं प्लस जे आहे यानं गिअर वाढतात आणि जे मायनस साईन आहे यानं गिअर कमी होतात.
हं. हं. कमी होतात.
ओके, आता हे सस्पेन्शन जे आहे ते तुम्हाला इथं लॉक जर करायचं असेल सस्पेन्शन तर इथं लॉक आहे.
बरोबर. हं, हं. हं.
आता हे हां लॉक होऊन जाईल.
लॉक होऊन जाईल.
आणि याच्यामध्ये आता जे आहे तुम्ही पॅडल असिस्ट मोड पण आहे.
पॅडल असिस्ट मोड म्हणजे ते काय असतं का?
हो, म्हणजे तुम्ही हिला चालवताना पॅडलिंग जर यूज केली तर मोटर इलेक्ट्रिक ऑटोमॅटिक स्टार्ट होणार.
कसं? हं, हं. बरं.
ओके ओके.
आता एक समजा हे जर बंद करायचं असलं तर मग
पण हे इथून हे बंदचं बटन.
मग हे डबल चालू होईल का जशी?
हो, किंवा तुम्ही याला मायनस जरी नेऊन घेतलं ना झिरो, तर ऑटोमॅटिक आता तुमचं पॅडल असिस्ट वगैरे बंद झालं.
बरं, नुसतं पायडल मारून चालेल मग?
हो, नॉर्मल सायकल चालू.
बरं बरं. सायकल तर चालवायला मस्त आहे. तर मित्र, सायकल चालवायला एक नंबर आहे. चालवायला काही टेन्शन नाही सायकलचं. हे पाहू आपण आता इथं थोडी दूर नेऊ. मस्त जबरदस्त, एकच मिनटं थोडा व्हिडिओ कॅमेरा पकडायला प्रॉब्लेम होऊ राहिली. जबरदस्त, एक नंबर. पण आता नेमकं आता एवढी आपण सायकल चालवली की एवढ्यामध्ये आपल्याला काही समजायचं बी नाही सायकलचं 50 मीटरमध्ये काही. तिला थोडी लॉंग नाही लागेल तेव्हा समजेन. आपण बोलू जरासं सरसोबत. तर सायकल तर एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही. जबरदस्त वाटली सायकल मला. फक्त सायकलचा विषय असाच की सर, जसं की म्हणजे आता एवढं तर 50 मीटरमध्ये काही समजायचं नाही सायकलचं मेन म्हणजे. आणि तिचा प्राईस काय सांगितलं आपण?
तिची 30,000.
30,000 रुपये. बरं. एवढंच आपला बजेट नाही जमणार, कारण की बाकीचे त्याला ॲक्सेसरीज लावायला लागतील मला असं.
भेटेल ना, लावून भेटेल. काय काय असेल पाहिजे तुम्हाला सांगा.
आता मला जसं की 2 कॅरियर, अजून तिला बॉटल होल्डर लागेल.
मिळून जाईल ना तुम्हाला.
बाकी सर सगळे ॲक्सेसरीज लावून समजा तरी कितीपर्यंत जाईल?
साधारणतः 35 ते 40पर्यंत जाते.
35 ते 40पर्यंत. बरोबर. म्हणजे खूप जास्त प्राईज होईल तिथे. तर मित्रांनो, आपण या सायकलची जे की टेस्ट राईड आहे ते घेऊन आलो, कारण की आतापर्यंत आपण इलेक्ट्रिक सायकल आहे ना अशी चालवली नाही आहे. आणि जे की आपल्याला एवढ्या मोठ्या राईडमध्ये साथ देणार, जे की 30,000 किलोमीटरची राईड आहे आपली पुढची. तर सायकल तर एक नंबर आहे आणि चालायला पण मस्त आहे. याच्यामध्ये किती मोठे मोड आहे त्या मीटरमध्ये, हे बघू शकता. छोटंसंच मीटर आहे पण याच्यामध्ये खूप जास्त मोड आहे. आता हे सायकल चालवलं एक 10च्या स्पीडनं, याच्यामध्ये मीटरमध्ये दिसते 10, 9. हे पहा, मस्त आहे. आणि नॉर्मल म्हणजे मी हे सगळं पायडल गिडल मोडीचे बंद करलं आणि तेव्हा चालवलं. जबरदस्त. हे बघा, आता एक मोड टाकला हिचा, तेव्हा एक चांगली जोरात चालायला लागली. कितीवर आहे? 14वर आहे मित्रांनो सायकल आता सध्या. 14ची स्पीड आहे तिची. सायकल तर जबरदस्त आहे, एक नंबर.
हे बघ, बिना पायडलची बी नुसती रेस वाढवून पण सायकल जबरदस्त चालू राहिली, मस्त. हे बघा, आता किती वर आहे? 16 प्लस एक गिअर टाकला, अरे वा 20, मस्त. आणि मित्रांनो, जे की या सायकलमध्ये आहे ना आपल्याला हे बघू शकता, आता हे लॉक केली, हे पहा हा लाईट आहे पुढचा, हे पहा हॉर्न आहे. आणि याचं हे रेस आहे ना ते लॉक पण होते. आणि मी सध्या आता पायडल मारून सायकल चालू राहिलो आणि हँडल पण एकदम स्टेबल आहे आणि कुठल्या गोष्टीचं काही हे नाही आहे. आणि पुढचा शॉकर पण बरोबर आहे, जबरदस्त काम करतो. तर मित्रांनो, आता एक हे 1 किलोमीटरची राईड आणि 500 मीटरची राईड या सायकलला समजायसाठी खूप छोटी आहे, पण सायकल एकदम जबरदस्त आहे, एक नंबर. आता हिच्यामध्ये टोटली 5 गिअर आहे, त्याच्यामध्ये आपण 3च गिअर यूज केले तर हिची स्पीड कमी जास्त एक 24 पर्यंत आहे. तर अजून जर 2 गिअर राहिले ते पॉवरसाठी असतील ते जबरदस्त. आता एक राऊंड मारला आपण, तर चला जाऊया. हे बघा रस्ता बघा कसा आहे, तर सगळा ऑफ रोडच आहे, तरी पण परफॉर्मन्स एक नंबर आहे हिचा, कारण की टायर गिअर सगळ्या गोष्टी. आणि मेन गोष्ट सगळे हे जे की सांगू राहिलो मी, हे सगळं एका 500 मीटरच्या राईडमध्ये सांगणं हे बरोबर नाही आहे, कारण की हिचा पुरा परफॉर्मन्स मला चेक करावं लागेल आणि त्यासाठी आपण त्यांना बोलू बी. पण हिचं फक्त मला भेव वाटते जो की बॅटरीचा, की बॅटरी जास्त टिकीन का, तर ते पण प्रश्न आपण त्यांना करू, विचारू. तर चला जाऊया. बापरे, एक नंबर. नुसतं एक्सिलेटर देऊन चालू राहिलो, पायडल तर नाही मारूनच राहिलो. हे बा कुठे पायडल मारतो कुठे नाही मारत, हे बा जबरदस्त. तर हिच्यामध्ये जे की पायडल असिस्ट मोड आहे ते खूप चांगलं आहे मित्रांनो, एक नंबर. तर चला सध्या आपण त्या कंपनीच्या जवळ पोहोचलो आता, तर इथं सायकल लावू आणि त्यांच्यासोबत बोलू आपण. तर चला जाऊ त्यांच्यासोबत बोलू मित्रांनो आपण सायकलबद्दल. तर सायकल चालवली आणि आलो, आता जाऊन त्यांच्यासोबत बोलू आता काय म्हणतात. तर काम चालू आहे.
सायकल चालवली, एक नंबर वाटते सायकल.
बोला.
विषय फक्त आता की सायकल मस्त आहे, फक्त माझ्या बजेटचा थोडा हे आहे प्रॉब्लेम.
बरं. बाकी तुम्हाला चालवताना काही प्रॉब्लेम त्याच्यात?
नाही नाही, चालवताना काही प्रॉब्लेम नाही, एक नंबर सायकल आहे जबरदस्त.
हम्म. ठीक आहे. काही प्रश्न तुमचे?
प्रश्न काहीच नाही, फक्त एवढंच की कारण की मी आता लडाख साईडला तिकडे तिकडे घेऊन जाणार आहे, तर बॅटरीचा थोडा हे वाटते, कारण की एवढ्या दूरवरून गेलं की.
हम्म. हम्म. तुम्ही विदाऊट इलेक्ट्रिक यूज म्हणजे वापरून बघितलं का?
हां, इलेक्ट्रिक वापरली तशी वाटलं, ॲक्सिलेटरवर पण पाहिली तर पायी पॅडल असिस्ट तुम्हाला तो पण पाहिला, सगळे वापरली.
कशी वाटली तुम्हाला?
एक नंबर स्मूथ सायकल आहे, काही टेन्शन नाही.
स्मूथ आहे. तुम्हाला साधारणतः आपण 100 किलोमीटरची राईडची जर सायकल जर दिली पॅडल सायकल, तर काय काय प्रॉब्लेम?
हां,
तुम्ही आता एका दिवसामध्ये किती राईड, म्हणजे एका दिवसामध्ये किती डिस्टन्स कव्हर करता?
एका दिवसामध्ये मी 120 ते 150 किलोमीटर कमी जास्त.
120 ते
150 किलोमीटर. नॉन गिअर सायकल आहे माझ्याकडे, नॉर्मल सायकल.
150 किलोमीटरपर्यंत. मग तुमची याच्यामध्ये राईड आणखीन एक्स्ट्रा वाढ, म्हणजे त्याच एनर्जीमध्ये तुम्ही 200 किलोमीटरपर्यंत राईड करू शकता.
हां, पण तेवढं आपली बॅटरी पण हे झाली पाहिजे, पुरली पाहिजे ना.
हो, ती 100 किलोमीटरपर्यंत चालते ना.
100 किलोमीटर चालते.
हो, ती 100 किलोमीटर म्हणजे तुम्ही तुमचा एफर्ट आणि तिचा एफर्ट लावून तुम्ही 200 किलोमीटर आरामात कव्हर करू शकता तिच्यावर. हम्म?
सर समजा आता लडाख साईडला गेलो, तिकडे बॅटरी चार्जिंग व्हायचा पण खूप मोठा हे येईल प्रॉब्लेम.
ज्यावेळेस तुम्हाला चार्जिंगला काही ऑप्शन नाही भेटला, तर जसं तुम्ही आता नॉर्मल तुमची सायकल चालवता ते गिअरची, म्हणजे नॉर्मल तुमची विदाऊट गिअरची, तर हिला गिअरची सिस्टम देऊ आपण, तशी चालवा.
बरं, ते पण चालतं.
हम्म.
जिथं बॅटरी समजा चार्जिंग होईल तिथं ते पण चालेल.
हम्म.
बजेटचाच फक्त थोडा हे आहे.
बजेटचा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, बघू काय करता येईल त्याच्यावर.
विषय असा आहे की जे मी समोरची जी माझी एक 10,000 किलोमीटर राईड मारली होती 6 ते 7 महिन्याची, त्याच्यामध्ये मी ना वैयक्तिक स्वतः काम केलं होतं एक 2 ते 3 महिने आणि पैसे गोळा करून मी राईड मारली होती. आता या राईडचं मी असंच केलं, आता घरी आलो काही दिवस काम केलं आणि एक 10,000 रुपये गोळा केले. तर माझं एवढं मोठं बजेट नाही सध्या म्हणजे पैशाचा, तर मी उद्या उद्या परवा तुम्हाला सांगतो. इथंच सांगेल मी संभाजीनगर मित्राच्या इथं.
अच्छा, इथंच थांबवलं का?
हां,
बरं, ठीक आहे,
चालेल.
चालतंय. तुम्हाला काय रिक्वायरमेंट आहे तुमची आम्हाला सांगा, त्यापद्धतीने आम्ही बघू.
बरं.
किंवा तुम्हाला काय वेगळं.
नाही, तुम्ही रिक्वायरमेंट तर ते सगळे तुम्ही पुरे करता, पण मला बजेटचंही थोडं पाहावं लागेल ना त्या ह्याच्यानं.
हो, ठीक आहे ना, बजेटचं पण बघता येईल, काही एवढा विशेष नाही त्याच्यामध्ये.
बरं.
ठीक.
तर मित्रांनो, मेन विषय असा आला, सायकल तर आवडली आपल्याला, कारण की सायकल खूप मस्त आहे, टायर गिर सगळी गोष्ट जे की आपल्याला जशी सायकल पाहिजे ती सायकल आहे. आणि बाकी त्या चार्जिंगच्या ना तर आपल्याला अजूनही सपोर्ट भेटू राहिला आहे गोष्टीचा, पण सध्या आपलं एवढं बजेट नाही की जे की 30-35 हजार रुपये त्या सायकलसाठी. मेन गोष्ट म्हणजे तर आता आपण इथंच थांबेल आहे, तर निघू आता इथून, बघू आता उद्या येऊन की काय होते म्हणून त्या गोष्टीचं. तर आज तर मला असं वाटत नाही की काही हे होईल म्हणून, कारण की आपलं जे एक बजेट कमी जास्त एक 10,000 रुपयात आणि त्या सायकलचं चाललं 35,000 रुपये. त्याच्यानं मग म्हणलं की जातो आता, पाहतो मित्राकडे काही जुगाड जर लागला तर नक्कीच उद्या लवकरात लवकर या सायकलचं तुम्हाला समजीन काय होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला निघतो आता इथून आणि जाऊया मित्राच्या रूमवर. तर थोडं नाराजगी पण आहे, कारण की ती सायकल आपण घेऊन नाही शकलो म्हणून, बाकी काही नाही. हे बा सायकल. ठीक आहे मित्रांनो, बाय बाय.